नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पल्लवी चिंचवडे आणि आपण पाहताय Organic Katta. कोणत्याही बियाणाची पेरणी करत असताना त्या बियाणावरती बीजप्रक्रिया करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. बीजप्रक्रिया केल्यामुळं अन्नद्रव्यांची उपलब्धता होणं, त्यानंतर मुख्य अन्नद्रव्य पुरवणाऱ्या खतांची 25% मात्रा कमी करणं, त्यानंतर पिकांची चांगली वाढ होणं हे अनेक फायदे होतात. परंतु बऱ्याच वेळा नेमकी बीजप्रक्रिया कशी करावी याबद्दल अनेक संभ्रमता असतात. कुणी सांगतं सेंद्रिय पद्धतीने करा, कुणी सांगतं रासायनिक पद्धतीने करा, कुणी म्हणतं रासायनिक आणि सेंद्रिय पद्धतीने करा. बीजप्रक्रिया करण्याची नेमकी पद्धत कोणती, काय वापरल्याने काय परिणाम होतात याची शास्त्रशुद्ध माहिती कुणीही घेत नाही. या सगळ्यामध्ये दिशाभूल होते ती शेतकरी राजाची. त्यामुळं बीजप्रक्रिया करूनही विशेष काही फायदा जाणवला नाही असे शेतकरी सांगत असतात. म्हणूनच आज आपण आपल्या कट्ट्यावरती सेंद्रिय पद्धतीने बीजप्रक्रिया कशी करावी आणि काय वापरल्याने काय परिणाम मिळतात याची शास्त्रशुद्ध माहिती घेणार आहोत. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण कट्ट्यावरती पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण सेंद्रिय शेतीची शास्त्रशुद्ध माहिती देणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला पाहूया, सगळ्यात पहिल्यांदा कोणत्या बियाणावरती कोणत्या प्रकारची बीजप्रक्रिया करावी लागते आणि त्याचे काय परिणाम होतात हे आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या पिकावरती कोणत्या घटकाची बीजप्रक्रिया करायची हे आपण आधी पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा जी शेंगवर्गीय कडधान्य पिकं आहेत, ज्यांची डाळ होते, अशा द्विदलवर्गीय पिकांसाठी आपल्याला Rhizobium चा वापर करायचा आहे. या शेंगवर्गीय पिकांच्या मुळांवरती गाठी येतात आणि या गाठींच्या वाढीसाठी Rhizobium मदत करतं. नत्र स्थिरीकरण आणि पिकांची वाढ करण्याच्या क्षमतेमुळे या शेंगवर्गीय वनस्पतींच्या बियाणावरती बीजप्रक्रिया करण्यासाठी Rhizobium चा वापर केला जातो. आता मित्रांनो, जी एकदल वर्गीय ज्या पिकांची ज्या बियाण्याची डाळ होत नाही अशा पिकांसाठी आपल्याला बीज प्रक्रियेसाठी Azatobacterचा वापर करायचा आहे. आता Azatobacter हा एक मुक्त जिवंत सूक्ष्मजीव आहे. हा वनस्पतींमध्ये नायट्रोजन पुनर्संचयित करण्याचं काम करतो. आता Azatobacter वापरल्यामुळे नेमकं काय होतं, आता जेव्हा पर्यावरणीय आणीबाणीची भयंकर परिस्थिती निर्माण होते अशा वेळेस Azatobacter तिथं काम करतं. ते एक जाड भिंतींचं आवरण या बियाणाभोवती करतं, त्यामुळं घातक बुरशींमुळे बियाणाचं संरक्षण होतं. त्यानंतर मंडळी, बीज प्रक्रियेसाठी नेहमी वापरलं जातं ते Trichoderma. आता Trichoderma नेमकं काय काम करतं, तर Trichoderma हे ग्लायकोटॉक्झिन आणि व्हिरिडिन नावाचं प्रतिजैविक तयार करतं, त्यामुळे ते घातक बुरशींना मारून टाकतं. आता या प्रतिजैविकामुळे जे काही घातक बुरशी आहे त्यांच्यामधील नायट्रोजन असेल, त्याच्यानंतर जी काही अन्नद्रव्य असतील, जीवनसत्व असतील, हे शोषून घेण्याचं काम हे Trichoderma करतं. त्यामुळं त्या घातक बुरशी तिथं मरून जातात. तेलबिया पिकं, त्याच्यानंतर ऊस असेल, कडधान्य असतील, कापूस असेल, अशा पिकांमध्ये सुरुवातीला मर, त्यानंतर खोडकूज, त्याच्यानंतर कॉलर रॉट आणि असे इतर बुरशीजन्य प्रादुर्भाव करणारे रोग होत असतात. अशा रोगांचं नियंत्रण या Trichodermaमुळे होतं. तसंच जमिनीमधील सेंद्रिय पदार्थ कुजवण्याचं काम देखील Trichoderma करतं. त्यानंतर बीज प्रक्रियेसाठी नेहमी वापरलं जाणारं घटक म्हणजे PSB. PSB म्हणजे काय? PSB म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, ज्याला मराठीमध्ये स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणतात. ते कडधान्य आणि तृणधान्य या दोन्ही पिकांमध्ये बीज प्रक्रियेसाठी वापरलं जातं. कारण याचं कामच काय आहे, तर जमिनीमध्ये जो काही स्फुरद आहे, जो काही फॉस्फरस आहे, तो पिकांना उपलब्ध होत नाही, म्हणजे पिकांना शोषून घेता येईल अशा अवस्थेमध्ये नसतो. तर अशा अवस्थेमध्ये विरघळवण्याचं काम हे PSB करत असतं. म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारच्या बियाणांच्या बीज प्रक्रियेसाठी PSB हे सहजपणे वापरता येतं. आता त्यानंतर मंडळी, सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो की बीजप्रक्रिया ही सेंद्रिय पद्धतीने करावी की रासायनिक पद्धतीने. बऱ्याच वेळा सेंद्रिय आणि रासायनिक पद्धतीने एकत्रितपणे बीजप्रक्रिया करण्याचा सल्ला दिला जातो किंवा मग रासायनिक पद्धतीने आधी बीजप्रक्रिया करायची, त्यानंतर 1-2 तास गेल्यानंतर सेंद्रिय पद्धतीने बीजप्रक्रिया करावी असाही सल्ला दिला जातो. तर मंडळी, सेंद्रिय आणि रासायनिक पद्धतीने एकत्रितपणे बीजप्रक्रिया करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आता आपण ज्यावेळेस रासायनिक पद्धतीने बीजप्रक्रिया करतो तेव्हा आपण रसायनांचा वापर करतो आणि ज्यावेळेस आपण सेंद्रिय पद्धतीने बीजप्रक्रिया करतो तेव्हा त्याच्यामध्ये PSB, Rhizobium, Trichoderma, Azotobacter यासारखे हे जिवंत सूक्ष्मजीवच वापरले जातात. आणि जर आपण बीजप्रक्रियेसाठी या जीवाणूंसोबत रसायनांचा जर वापर केला तर ते मरून जाणार आहे, तो एक जीवच आहे. त्याच्यामुळं सेंद्रिय पद्धतीने आणि रासायनिक पद्धतीने एकत्रितपणे जर बीजप्रक्रिया केली तर त्याचा जैविक जे काही घटक आहेत त्यांचा पिकांना काही फायदा होत नाही. इथं आपला फक्त त्या जैविक बुरशींच्या खरेदीसाठी उत्पादन खर्च वाढतो. म्हणून आपण कधीही जैविक आणि रासायनिक बीजप्रक्रिया ही एकत्र करू नये. आता मंडळी, आपण खरीपामध्ये आपल्याला जी पिकं पेरायची आहेत, साधारणपणे जी काही द्विदलवर्गीय पिकं आहेत, अशा द्विदलवर्गीय पिकं त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, या पिकांसाठी बीजप्रक्रिया कशी करायची हे पाहूया. आता या बीजप्रक्रियेसाठी साहित्य काय काय लागणार आहे हे पहिल्यांदा पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते बियाणं, त्यानंतर Trichoderma लागणार आहे, Rhizobium लागणार आहे, PSB, त्याच्यानंतर गोणी, गूळ, त्याच्यानंतर गोकृपा अमृत किंवा वेस्ट डिकम्पोजर यापैकी जे उपलब्ध असेल ते आपल्याला लागणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण सोयाबीनचं उदाहरण घेऊया. 1 एकर क्षेत्राच्या पेरणीसाठी साधारणपणे 30 किलो सोयाबीन लागतं आणि या 30 किलो सोयाबीनसाठी आपल्याला बीजप्रक्रिया करायची आहे. त्या अनुषंगानेच आपण सर्व निविष्ठांचं प्रमाण लक्षात घेणार आहोत. आता आपलं बियाणं किती आहे या प्रमाणामध्ये हे निविष्ठांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 30 किलो सोयाबीनसाठी बीजप्रक्रिया करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मंडळी आपल्याला वेस्ट डिकम्पोजर किंवा मग जे काही गोकृपा अमृत यापैकी कुठलंही एकच आपल्याकडे जे उपलब्ध असेल ते 1 ते 1.5 लिटर आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे 150 ते 200 किंवा 250 ग्रॅम पर्यंत गूळ हा बारीक करून चांगला विरघळून घ्यायचा आहे. आता गुळाचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं, ते द्रावण चांगलं चिकट होईल एवढं आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता हे द्रावण तयार झाल्यानंतर त्या बियाण्यावरती 30 किलोचं बियाणं आपल्या एका गोणीवरती घ्यायचं आहे. त्या बियाण्यावरती आपल्याला पूर्णपणे शिंपडून द्यायचं आहे. ते बियाणं आपल्या हाताने बिलकुल चोळायचं नाहीये, कारण की जी काही कडधान्य पिकं आहेत, सोयाबीन जी आहे त्याची जी काही वरची साल आहे ती अतिशय पातळ असते, हाताने चोळल्यामुळे ती साल निघू शकते. म्हणून आपल्याला गोणीला दोन्ही बाजूने दोन व्यक्तींनी पकडून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जेव्हा वेळेस ते ओलसरच असेल, त्याच्यावरती जे काही द्रावण आपल्याला लावलेलं आहे ते ओलसरच असेल, अशा वेळेस आपल्याला पुढची प्रक्रिया करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला Trichoderma घ्यायचा आहे. साधारणपणे 120 ते 150 ग्रॅम Trichoderma, त्याच्यानंतर 750 ग्रॅम Rhizobium आणि 750 ग्रॅम PSB आपल्याला एकत्र करून त्याच्यावरती पसरवून द्यायचं आहे. आणि पसरून दिल्यानंतर पुन्हा आपल्याला गोणीला दोन बाजूनी दोन व्यक्तीने पकडून ते चांगलं मिसळून घ्यायचं आहे. त्याच्यावरती दुसरं कोटिंग तयार होतं. पहिलं कोटिंग हे जे काही वेस्ट डिकम्पोजर गूळ किंवा गोकृपा अमृत गूळ याचं द्रावण आणि दुसरं कोटिंग या जैविक जीवाणू आणि बुरशींचं आपल्याला घ्यायचं आहे. आता गूळ आणि गोकृपा अमृत किंवा वेस्ट डिकम्पोजर वापरल्यामुळे दोन फायदे होतात. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे जेव्हा आपण कोरडी बीजप्रक्रिया करतो तेव्हा जे काही त्याला लावलेलं कोटिंग आहे ते सहजपणे गळून जातं किंवा ते पावडर जी आहे ती बियाणाच्या तळाशी जमा होते. त्याच्यामुळं गूळ किंवा गोकृपा अमृत वापरल्यामुळे त्याच्यावरती चांगलं कोटिंग बसतं आणि ती पावडर चिटकून राहते. आता दुसरा जो काही फायदा आहे, आता आपण बीज प्रक्रियेसाठी जैविक जीवाणू आणि बुरशींचा वापर करतोय, तर गूळ वापरल्यामुळं त्या जीवाणूंचं किंवा बुरशींचं जे काही मल्टिप्लिकेशन म्हणतो किंवा वेगाने संख्या वाढणं आहे, ही प्रक्रिया अतिशय जलद होते, कारण की तिथं गूळ हे कल्चर तिथं अवेलेबल होतं. म्हणून आपल्याला गूळ आणि वेस्ट डिकम्पोजर तिथं वापरायचं आहे. आता बरेचसे शेतकरी पाण्यामध्ये गूळ टाकून देखील ही बीजप्रक्रिया करतात, ती सुद्धा आपण करू शकतो, परंतु वेस्ट डिकम्पोजर किंवा गोकृपा अमृत वापरल्यामुळे त्याचे अधिक चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. आता मंडळी, आपल्याकडे Trichoderma, PSB, Rhizobium हे जर उपलब्ध नसेल तर त्याऐवजी बायोमिक्स हा देखील एक चांगला पर्याय आहे. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाने तयार केलेलं जैविकांचं ते एक मिश्रण आहे, तर हे देखील आपण वापरू शकतो. 10 ग्रॅम प्रति किलो बियाणं या प्रमाणामध्ये घेऊन आपण बायोमिक्सचा वापर करू शकतो. बाकी सगळी पद्धत आपल्याला याच पद्धतीने करायची आहे. आता ज्यावेळेस आपण एकदल वर्गीय पिकांची बीजप्रक्रिया करतो तेव्हा आपल्याला फक्त एकच बदल करायचा आहे, तो म्हणजे Rhizobium ऐवजी आपल्याला Azatobacter वापरायचा आहे आणि बाकी सगळी प्रक्रिया आणि प्रमाण हे त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. आता पेरणी करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस आपण पेरणी करू तेव्हा जमिनीमध्ये ओलावा असणं हे फार महत्वाचं आहे, कारण की बीज प्रक्रियेसाठी आपण जे जीवाणू किंवा ज्या काही बुरशी वापरलेल्या आहेत त्यांच्या वाढीसाठी तिथं ओलाव्याची गरज असणं हे फार महत्वाचं आहे. साधारणपणे 4 ते 5 इंच खोलीपर्यंत ओलावा असेल तेव्हाच आपल्याला पेरणी करायची आहे. बियाणं पेरणी करत असताना आपल्याला 2 इंच खोलीपर्यंतच पेरणी करायची आहे. बियाणं जास्त खोलवर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण की बियाणं जर खोलवर गेलं आणि जास्त जोराचा पाऊस आला तर बियाणं अधिक दबलं जाऊन त्याचा उगवण क्षमतेवरती परिणाम होतो. तर आपण पाहिलेले जे काही जीवाणू आहेत ते पावडर फॉर्म मधील असतील, Trichoderma, PSB, Rhizobium, Azotobacter हे आपल्याला लिक्विड स्वरूपामध्ये देखील मिळतात. लिक्विड स्वरूपामध्ये घेऊन देखील आपण याच प्रमाणामध्ये वापरून बीजप्रक्रिया करू शकतो. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण या वर्षी खरीप हंगामामध्ये बीजप्रक्रिया करायची आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन माहिती देणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.